आकाशवाणी MUMBAI. अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या तिन्ही सैन्यदलांमधल्या अतुलनीय समन्वयामुळे ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. I N S विक्रांतवर नौसैनिकांबरोबर साजरी केली दिवाळी. दिवाळीच्या सणाचा सर्वत्र उत्साह. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत MAHARASHTRA ला केंद्र सरकारकडून एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपये निधी मंजूर. आणि आशियाई रोईंग अजिंक्यपद स्पर्धेत भारताला दहा पदकांची कमाई. देशाच्या तिन्ही सैन्यदलांमधल्या अतुलनीय समन्वयामुळे ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. गोवा आणि कारवारच्या किनाऱ्यावर I N S Vikrant या युद्धनौकेवर नौदलाच्या जवानांसोबत प्रधानमंत्र्यांनी दिवाळी साजरी केली, त्यावेळी ते बोलत होते. I N S Vikrant ही युद्धनौका म्हणजे आत्मनिर्भर भारत आणि मेड इन इंडिया उपक्रमाचं प्रतीक आहे. ही केवळ एक युद्धनौका नाही, तर एकविसाव्या शतकातल्या भारताच्या परिश्रम, प्रतिभा आणि वचनबद्धतेचंही प्रतीक आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. गेल्या दशकभरात भारतीय सेना आत्मनिर्भरतेकडे मार्गक्रमण करत आहे. या काळात चाळीसपेक्षा जास्त युद्धनौका आणि पाणबुड्या नौदलात दाखल झाल्या असून स्वदेशीवर भर दिला जात असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. गेल्या दशकभरात संरक्षण उत्पादनात तीन पट वाढ झाली आहे. तिन्ही सैन्य दलांसाठी शस्त्र आणि उपकरणांचं उत्पादन देशातच करण्यावर भर दिला जात असून भारत शस्त्रास्त्र निर्यातीत जगातला आघाडीचा देश बनेल, असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला.
औसतन हर चालीस दिन में एक नया स्वदेशी युद्धपोत या पनडुब्बी नेवी में शामिल की जा रही. हमारी ब्रह्मोस और आकाश जैसी मिसाइलों ने ऑपरेशन सिंदूर में भी अपनी क्षमता साबित की है. अब दुनिया के कई देश इन मिसाइलों को खरीदना चाहते हैं. भारत तीनों ही सेनाओं के लिए हथियार और उपकरण एक्सपोर्ट करने की क्षमता बिल्ड कर रहा है.
जवानांसोबत दिवाळी साजरी करणं आपल्यासाठी आनंदाची बाब असल्याचं सांगत प्रधानमंत्री मोदी यांनी नौदल जवानांना मिठाईचं वाटप केलं, तसंच सैन्यदलाच्या सामर्थ्याचा गौरव केला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी दिवाळीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. दीपावलीचा हा सण अंधकारावर प्रकाशाच्या, अज्ञानावर ज्ञानाच्या आणि अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक आहे. देशाच्या विविध भागांमध्ये उत्साहानं साजरा केला जाणारा हा सण प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देतो, असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. प्रकाशाच्या या उत्सवाने आपल्या सर्वांचं जीवन सलोखा, आनंद आणि समृद्धीनं उजळून निघावं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिवाळी शुभेच्छा देताना म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही जनतेला दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
दीपावलीचा सण सर्वत्र उत्साहानं साजरा होत आहे. MAHARASHTRAत आज नरकचतुर्दशीनिमित्त घरोघरी चंद्रोदयापूर्वी अभ्यंगस्नान करून, फटाके फोडून आणि दिवाळीचा फराळ करून सर्वांनी सणाचा आनंद लुटला. सणानिमित्त सर्वजण एकमेकांना शुभेच्छा आणि भेटी देत आहेत. घरोघरी विविध आकारांचे आकाशकंदील आणि मनमोहक रांगोळ्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. दिवाळी पहाटेनिमित्त शास्त्रीय संगीताच्या मैफिलींचं आयोजन ठिकठिकाणी करण्यात आलं आहे. राज्य सांस्कृतिक संचालनालयातर्फेही MUMBAIत विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. लक्ष्मीपूजनानिमित्त उद्या MUMBAIच्या शेअर बाजारांमध्ये मुहूर्ताचे सौदे दुपारी पावणे दोन ते पावणे तीन या वेळात होणार आहेत. राज्याच्या काही भागात दिवाळीवर पूर आणि अतिवृष्टीचं सावट आहे. त्यादृष्टीनं आपदग्रस्तांसाठी मदतीचे उपक्रमही दिवाळीनिमित्त राबवले जात आहेत. MAHARASHTRAचे राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनीही राज्यातल्या जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळीचा हा सण सर्वांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि प्रकाश घेऊन येवो असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. या सणाच्या निमित्तानं स्वदेशीचा अंगीकार करण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. बावीस सप्टेंबरपासून सुरू झालेल्या जीएसटी बचत उत्सवाचा फायदा समाजाच्या सर्व घटकांना होत आहे. आज जाणून घेऊया या जीएसटी सुधारणांमुळे घर खरेदी क्षेत्रात झालेल्या बदलांबद्दल.
जीएसटी प्रणालीतल्या सुधारणांमुळे घर बांधणीसाठीची सामग्री आणि पर्यायानं एकंदर खर्च कमी होऊन या क्षेत्राला मोठी चालना मिळाली आहे. सिमेंटवरचा कर अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्यावर आल्यानं घरं आणि पायाभूत सुविधा उभारायचा खर्च कमी झालाय. संगमरवर आणि ग्रेनाईटच्या बॉक्सवरचा जीएसटी बारा टक्क्यावरून पाच टक्क्यावर आलाय. दुसरीकडे विटांवरही आता पाच टक्के जीएसटी लागतोय. त्यामुळं छोटी बांधकामं स्वस्त झालीत. या बदलांमुळे घर खरेदी आणि पायाभूत सुविधांचा विकास अधिक परवडणारा होऊन सर्वांना घर देण्याच्या सरकारच्या उद्दिष्टाला याचा मोठा हातभार लागतोय.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय,
आकाशवाणी MUMBAIचा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका. सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत चालू आर्थिक वर्षात केंद्र सरकारच्या वाट्याचा दुसरा हप्ता MAHARASHTRA ला मंजूर झाला आहे. यामुळे यंदाच्या मान्सून काळात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्यांना तात्काळ मदत देण्यासाठी आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपये निधी MAHARASHTRA ला मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल समाजमाध्यमावरून ही माहिती दिली. या मदतीसाठी त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानले. ही अग्रिम मदत असून अंतिम मदत प्राप्त करण्यासंदर्भातली प्रक्रिया अजून सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आज संपत आहे. या टप्प्यात वीस जिल्ह्यातल्या एकशे बावीस मतदारसंघांमध्ये मतदान होणार असून यासाठी एक हजार सहासष्ट उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. पहिल्या टप्प्यातले उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदतही आज संपणार आहे. या टप्प्यात एकशे एकवीस जागांसाठी एक हजार तीनशे पंचाहत्तर उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान राजद प्रणित महाआघाडीचं जागा वाटप स्पष्ट झालं आहे. राष्ट्रीय जनता दलानं आज एकशे त्रेचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली. राजदकडून माजी विधानसभा अध्यक्ष अवध बिहारी चौधरी, भोजपुरी अभिनेता खेसारीलाल यादव, माजी विधानसभा अध्यक्ष उदय नारायण चौधरी हे दिग्गज रिंगणात उतरले आहेत. तर राजदचे ऋषी चौधरी सिकंदरा मतदारसंघातून CONGRESS च्या तिकिटावर निवडणूक लढवणार आहेत. CONGRESSनेही आपल्या सहा उमेदवारांची यादी जाहीर केली असून CONGRESS एकंदर साठ जागा लढवणार आहे. भाकप माले वीस, व्हीआयपी अकरा तर भाकप आणि माकप दहापेक्षा जास्त जागांवर निवडणूक लढणार आहेत. मात्र महाआघाडीतल्या घटक पक्षांमध्ये काही जागांवर मैत्रीपूर्ण निवडणूक होणार आहे. व्हिएतनाम इथं झालेल्या आशियाई रोईंग म्हणजे नौका वल्हवण्याच्या अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं दहा पदकांची कमाई केली. यात तीन सुवर्ण, पाच रौप्य आणि दोन कांस्य पदकांचा समावेश आहे. पुरुष गटात दुहेरी स्कल, चौघांच्या स्कल आणि एकेरी स्कल या प्रकारात भारताच्या खेळाडूंनी सुवर्णपदकं पटकावली. क्रिकेटमध्ये पर्थ इथं भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतल्या पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं काल भारतावर सात गडी राखून मात केली. पावसाच्या व्यत्ययामुळे सामना चार वेळा थांबवण्यात आला. वेळ कमी पडल्यामुळे सामना सव्वीस षटकांपर्यंत मर्यादित करण्यात आला. प्रथम फलंदाजी करताना भारतानं सव्वीस षटकात नऊ बाद एकशे छत्तीस धावा केल्या. डकवर्थ लुईस नियमानुसार ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी एकशे एकतीस धावांचं लक्ष्य होतं. ते त्यांनी बावीसाव्या षटकात तीन गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलं. या विजयामुळं तीन सामन्यांच्या या मालिकेत ऑस्ट्रेलियानं एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशाच्या तिन्ही सैन्यदलांमधल्या अतुलनीय समन्वयामुळे ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली, असं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. I N S विक्रांतवर नौसैनिकांबरोबर साजरी केली दिवाळी. दिवाळीच्या सणाचा सर्वत्र उत्साह. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत MAHARASHTRA ला केंद्र सरकारकडून एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपये निधी मंजूर. आणि आशियाई रोईंग अजिंक्यपद स्पर्धेत भारताला दहा पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.